संत नामदेवांना 27 वेळा पंढरीच्या पांडुरंगानं दर्शन दिलं होतं बघा. एवढा मोठा भक्तीचा अधिकार संत नामदेवांचा. ज्यांना अखंड सृष्टीची माऊली म्हटलं जातं त्या संत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्यावेळेला संजीवनी समाधी घेतली त्या समाधीच्या वेळेस संत नामदेव स्वतः हजर होते बघा माऊलींच्या बरोबर. एवढा मोठा भक्तीचा अधिकार. तर बांधवांनो, एकदा पंढरीच्या पांडुरंगानं संत नामदेवांची परीक्षा घ्यायचं ठरवलं होतं बघा. त्यावेळी एक असा प्रसंग घडला की संत नामदेवांना पेटत्या चितेमध्ये उडी घ्यायची होती बघा. काय आहे तो प्रसंग, आणि तोच प्रसंग पाहण्यासाठी संत नामदेवांची एकनिष्ठ किती भक्ती होती ती पाहण्यासाठी आपण हा व्हिडिओ नक्की पहा बघा. जीवनामधला थोडासा वेळ नक्की द्या चांगल्या कामासाठी. तर बांधवांनो, संत नामदेव पंढरीच्या पांडुरंगाची फार मोठी भक्त होते बघा, एकनिष्ठ भक्ती. संत नामदेवांच्या हातून पंढरीचा पांडुरंग जेवण करत होता बघा. जर नैवेद्य नेला ना देवाला तर स्वतः देव खात होते बघा. एवढा मोठा भक्तीचा अधिकार. आणि संत नामदेव जी एकादश धरायची ती निरंकार एकादश धरत होते बघा. निरंकार एकादश धरत होते. काही खायचं नाही, पियाचं नाही, काही नाही, अशी एकादश धरत होते. आणि तो दिवस होता ekadashi चा. अहो, पांडुरंगानं विचार केला की नामदेवाचीच परीक्षा घ्यायची. वयस्कर अशा ब्राह्मणाचं रूप घेतलं देवानं आणि नामदेवाच्या घरी गेले. नामदेवाला सांगितलं, नामदेवा मला फार रे भूक लागली, आज व्याकुळ झालोय भुकेने मी, मला जेवण करायचे. नामदेवा मला भाकरीच खायची तुझ्या घरी. संत नामदेवांना प्रश्न पडला, आज तर एकादश आहे, काय देऊ या ब्राह्मणाला? संत नामदेवांनी सांगितलं, ब्राह्मण देवता आज एकादश आहे, ekadashi दिवशी आम्ही काही अन्न ग्रहण करत नाही आणि करतही नाही घरात. त्यावेळेला या ब्राह्मणाने सांगितलं, नामदेवा असं करू नको रे बाबा, जर तुम्हाला अन्न दिलं नाहीस तर मग भुकेनं व्याकुळ झालं, याच ठिकाणी माझा जीव जाईल रे बाबा आणि तुला पाप लागेल. त्यावेळेला संत नामदेव जोरात बोलले, मी पुण्याचाही विचार करत नाही, मी पापाचाही विचार करत नाही. नामदेवांच्या तोंडातून हे वाक्य निघून गेलं आणि त्याच क्षणी ब्राह्मणाने त्या ठिकाणी बघा डोळे फिरवले आणि त्या ब्राह्मणाचा मृत्यू त्याच ठिकाणी झाला. तर संत नामदेवांना फार वाईट वाटलं, डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहू लागल्या की मला ब्रह्महत्येचं पातक लागलं या ठिकाणी. नामदेवांना वाईट वाटू लागलं, माझी चूक आहे या ठिकाणी, जशी या ब्राह्मणाची गत झाली तशीच माझी व्हावी असं नामदेवांना वाटू लागलं. आणि त्या ब्राह्मणाला उचललं बघा संत नामदेवांनी आणि चंद्रभागेच्या काठी घेऊन गेले नामदेव.
त्या ठिकाणी चिता रचली लाकडं आणून आणि त्या ब्राह्मणाला उचलून संत नामदेवांनी त्या चितेवरती ठेवली. चितेला आग लावली त्या ठिकाणी. स्वतः नामदेवांच्या मनामध्ये आलं की मी आज ब्रह्महत्येचं पातक केले, जशी ब्राह्मणाची गत झाली तशी माझी गत व्हावी आणि मी सुद्धा या चितेत उडी घालावी असं संत नामदेवांना वाटू लागलं. आणि उडी टाकणार त्याच क्षणेत, त्याच क्षणामध्ये अखंड सृष्टीचे मालक पंढरीचा पांडुरंग त्या ठिकाणी नामदेवांना धरायला आला. हातानं धरलं नामदेवांना आणि पाठीमागं ओढलं. नामदेवा, तुझी भक्ती पाहिली रे, फार एकनिष्ठ भक्ती आहेस तुझी. म्हणजे विचार करा बांधवांनो, संत नामदेवांची भक्ती एवढी फार मोठी म्हणजे अफाट भक्ती होती संत नामदेवांची. तर त्या ठिकाणी या भक्तीमध्ये संत नामदेव पास झाले बघा, एवढी भक्ती अफाट होती. तर बांधवांनो, भक्ती एकनिष्ठ असावी बघा, विश्वास पाहिजे भक्तीमध्ये. देव आजही तुम्हाला मदत करेल बघा. आजच्या ह्या कलयुगात सुद्धा कुठल्या ना कुठल्या रूपात देव नक्की मदत करेल बघा. भक्तीवरती विश्वास, देवावरती विश्वास नक्की ठेवा, देव आहेच यात शंका नाही. तर बांधवांनो, सुंदर असा हा नामदेवांच्या जीवनातील प्रसंग आपल्याला आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्की आपण लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. आणि आपण हा छोटासा व्हिडिओ कुठल्या गावातून पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा, कारण गावाबद्दल प्रत्येकाला अभिमान हा निश्चित असतो, तसाच आम्हाला सुद्धा आहे. आणि आम्हाला कमेंट म्हणून जय जय राम कृष्ण हरी असे कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.